मिरजेत चोरट्यांनी पाणीपुरवठा योजनेचे कार्यालय फोडले. वसंतदादा शेतकरी साखर कारखान्याच्या मालकीचे शहरातील पाणीपुरवठा योजनेचे कार्यालय फोडून 4.5 लाखांच्या इलेक्ट्रिक साहित्यांची चोरी झाली आहे. याबाबत पाणीपुरवठा योजनेचे व्यवस्थापक रोहन रामचंद्र मोरे यांनी मिरज शहर पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध फिर्याद दिली आहे. मिरज मालगाव टाकळी स्टेज नंबर 2 येथे जुना ढवळी रस्त्यावर वसंतदादा कारखान्याच्या पाणीपुरवठा योजनेचे कार्यालय आहे. सध्या राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू असल्याने वर्षभरापासून ही योजना बंद आहे. त्यामुळे पाणीपुरवठा योजनेचे कार्यालयही बंद असल्याने पाटकरी म्हणून सुरेश पांडुरंग एडके यांची नियुक्ती केली आहे. सदर कर्मचारी अधूनमधून कार्यालयाची देखरेख करतात. सोमवारी दुपारी कार्यालयाचे तीनही दरवाजे तुटल्याचे दिसले. एडके यांनी योजनेचे व्यवस्थापक रोहन मोरे यांना माहिती दिली. मोरे यांनी कार्यालयात येऊन पाहणी केली असता सुमारे 3,60,000 रुपयांचे सहा मोटरचे बटन आणि स्टार्टर, 30,000चे इलेक्ट्रिक पॅनेल बोर्ड, 30,000 रुपयाचे तीन मेन स्विच, 8,000ची केबल वायर असा 4,28,000 रुपयांचा ऐवज चोरीस गेल्याचे निदर्शनास आले. मोरे यांनी याबाबत मिरज शहर पोलिसात फिर्याद दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस चोरट्यांच्या शोधात आहेत. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.